महायुती सरकारचा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्न अट रद्द ओबीसी समाजाकडून निर्णयाचे स्वागत राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी एबीसी विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलियल प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे महायुती सरकार बहुजन समाजाच्या हितासाठी कटिबद्ध